हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यातील पुसेगाव या ठिकाणी आज शिवछत्रपती युवा प्रतिष्ठानच्या वतीने पुसेगाव भूषण पुरस्कार सोहळा दोन हजार पंचवीसचे वितरण करण्यात आले. सामाजिक, राजकीय, सहकार, शिक्षण, उद्योग, कृषी, साहित्य, कला, क्रीडा, आरोग्य, अध्यापन, पत्रकार, युवा, साहित्य यशस्वीतांचा सत्कार करण्यात आला. सदरचा सत्कार समारंभ कार्यक्रम महावीर भवन पुसेगाव या ठिकाणी आयोजित करण्यात आला. शिवछत्रपती युवा प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ओबीसी व्हीबीसी विभाग प्रदेश उपाध्यक्ष सीतारामजी जवळे यांच्या संकल्पनेतून तसेच पत्रकार सतीश घनमोळे व सामाजिक कार्यकर्ते पिंटू शिंगारे यांच्या अथक प्रयत्नातून सदरचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी उपविभागीय अधिकारी समाधान घुटुकळे, नरसी नामदेव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक घारगे यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते यशस्वीतांचा सत्कार करून त्यांना सन्मानपत्र देण्यात आले. या कार्यक्रमाला ज्येष्ठ नागरिक, सामाजिक कार्यकर्ते, राजकीय पदाधिकारी व गावकरी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी गोपाल सातपुते, हिंगोली.
नमस्कार, मी विशाल काशीनाथ धाबे, स्टेट टॅक्स इन्स्पेक्टर मुंबई इथे आहे. मला आज आवर्जून सांगावं असं वाटतं की शिवछत्रपती युवा पुरस्कार जे आहे या निमित्तानं सगळे मित्र, माझे जुने मित्र जे आहेत ते पुसेगाव इथे आलेले आहेत. तर सर्वांच्या भेटी आणि सर्वांना एकत्र आणण्याचं जे महत्त्वपूर्ण आणि अभूतपूर्ण असा क्षण जो निर्माण करण्याचं श्रेय जावळे मामा यांना जात आहे. आणि मला खूप आनंद झाला आहे की अशा पद्धतीचे जे कार्यक्रम आहेत ते आपल्या पुसेगावामध्ये होतात, ज्या ज्यामुळं आपल्या नवीन तरुणांना प्रेरणा मिळेल आणि ते पुढील वाटचालीसाठी त्यांना योगदान पण मिळेल आणि गायडन्स पण मिळेल आमच्याकडून. धन्यवाद.
अ, मी प्रवीण धाबे. आज आमचा जे गुण गौरव केलेला आहे, जे शिव छत्रपती प्रतिष्ठान पुरस्कार दोन हजार पंचवीस, आम्हाला सर्व जे नोकरी लागले बाहेरगावचे, आम्ही जे बाहेरून फक्त पुरस्कार जवळे मामासाठी येते आणि पुरस्कार आम्हाला जे भेटला ते खूप खूप छान. म्हणजे असं की आमचे जे वरचे जे सिनियर होते, जे वरिष्ठ अधिकारी वगैरे होते, त्यांचे आम्हाला मुलाचं मार्गदर्शन भेटलं आणि आम्ही युवा पिढीला किंवा आमचे जे आता जे स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहे तर त्यांनाही चांगलं मोलाचं मार्गदर्शन कसं करता येईल तेही आम्हाला सांगितलं आणि आमचा सन्मान केला त्याबद्दल सर्वांचे आभार.
जे गावा गावाने जो सन्मान केला, जवळे मामा आमचे, यांनी जो आयोजित कार्यक्रम केला, या कार्यक्रमाबद्दल माझ्याकडे शब्द नाही आहेत. जो सन्मान खूप पूर्वी व्हायला पाहिजे होता, जी सुरुवात खूप अगोदर व्हायला पाहिजे होती, ती नंतर झाली, पण असो, खूप लवकर झाली. याची प्रेरणा सगळ्या तरुण मंडळीला, गावातील आपले जे तरुण मुलं आहेत, जे स्पर्धा परीक्षेची तयारी करतात, त्यांच्यासाठी खूपच चांगली राहील. मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो जवळे साहेबांचं. धन्यवाद.
या निमित्ताने जो कार्यक्रम ठेवला आहे तो युवा पिढीला प्रोत्साहन मिळावं आणि या कार्यक्रमामुळे जे लोक बाहेरून जे पाच पाच हजार रुपये खर्चून इथं आले, खा सन्मानासाठी नाही आले, पण ते बिचारे स्नेहाच्या याच्या समजा गावाचा एवढा मोठा, या गावात हे गाव लोपलेलं होतं, जसं ज्ञानेश्वर महाराजाचं म्हणणं आहे, ज्ञान लोपले जगी, असं आमच्या गावाचा पुरस्कार की याच्यात किती एम बी बी एस झाले, किती मास्तर झाले, किती इलेक्ट्रॉनिक झाले, आमचं गाव किती व्यावसायिक आहे हे आज या कार्यक्रमातून दिसून आलं. म्हणजे बाहेरच्या लोकांना आणि या कार्यक्रमात जे बाहेरचे जे जेवढे मित्र हे ते एकमेकाला भेटले, याच्यात त्यांचा पण आनंद एवढा वाढला की एकमेक खूप त्याच्यामुळं. आणि गेल्या वर्षी पण गुणवत्ता विद्यार्थ्याचा या शिवप्रतिष्ठानच कार्यक्रम ठेवला होता आणि त्याच्या मागे आमच्या मुलाची शिवाजीरावाची प्रेरणा आहे. जास्त मेहनत आमच्या पिंटू शिंगारेची आहे, जास्त जास्त सतीश धनमोडीची आहे. याच्यात जास्त श्रेय या कार्यक्रमाला जाते तर या दोघाला जाते, कारण काय त्यांना आतोनात कष्ट करून हा कार्यक्रम अं, नियोजित केला आहे. म्हणून बस.